हॅलो नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज मी बनवणार आहे पनीरची भाजी आणि कशा साध्या सोप्या पद्धतीने बनवायची, वाटण न वाटून. तर तुम्हाला मी जशी सांगते सोप्या पद्धतीने, जर तुम्हाला पनीरची भाजी येत नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. तर मी इथे घेतलेला आहे पनीर टिक्का मसाला. तर पनीर आपल्याला कसं बनवायचं आहे बिन वाटणाचं, तर ते मला मी सांगते, तशा पद्धतीने बनवा. चला तर मग आपण सुरू करूया. तर मी इथे पनीर घेतलेला आहे पाव किलो आणि त्यांचे चांगले असे मस्त काप करून घेतलेले आहे आणि हे आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला फ्राय करायचे नसतील तर तुम्ही गरम पाण्यामध्ये त्यांना पाच मिनटं गरम पाण्यामध्येही तुम्ही ठेवू शकता. आणि जर तुम्हाला यामध्ये मटरच्या शेंगा टाकायच्या असतील तेही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. चला तर मग पनीर घेऊया असं छान प्रकारे कापून आणि इथे मी ठेवलेलं आहे तेल गरम करायला आणि पनीर आपलं आता सगळं कापून झालेलं आहे आणि मी आता फ्राय करण्यासाठी त्याला आपण तेलामध्ये सोडूया. अशा प्रकारे तेलामध्ये सोडून चांगलं फ्राय करून घ्या. आपला पनीर खूप छान बनतो. चला तर मी हे सगळं फ्राय करून घेते. चला बघा, तर मी हे सगळं पनीर तळून घेतलेलं आहे. तीन पळी तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यामध्येच आपल्या ह्याच तेलामध्ये आपल्याला पनीर बनवायचं आहे. तर मी मिक्सरला कोथिंबीर, आलं आणि लसूण याची फक्त पेस्ट करून घेणार आहे आणि हे जे कांदे आहेत हे चांगले मस्त बारीक चिरून घेणार आहेत आणि हे टोमॅटो आहेत यांना पण मी बारीक करून घेणार आहे. चला तर मग यांना मी बारीक करून घेते. हे बघा, इथे मी कांदा छान असं बारीक करून घेतलेला आहे आणि तुम्हाला माझ्याकडे हा चॉपर होता, मी याच्यातच सगळं बारीक केलं आहे. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही मिक्सरला लावून जरी बारीक केलं कांदा आणि टोमॅटो तरीही चालेल, कारण की आपल्याला खूप असं बारीक पाहिजे, जास्त मोठं मोठं नाही पाहिजे, कारण की आपल्याला थोडी ग्रेव्ही बनवायची आहे. आणि इकडे बघा, आता हे मी सगळं मिक्सरला लावून घेते. थोडंसं आलं, थोडंसं लसूण आणि कोथिंबीर. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिनाही टाका त्याच्यात. ची पेस्ट बनवलेली आहे ते मी पहिला काय करणार आहे, आता इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला तर मग यामध्ये इथे तेल गरम करायला ठेवलंय. यामध्ये अर्धा चमच मोहरी टाकूया, थोडंसं जिरं टाकूया. जिरं आणि मोहरी घातल्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. चांगली हलवून घ्यायची, हो ना, नंतर छान असं आपण मस्त हलवून घेऊया अद्रक लसूण आणि कोथिंबीर. आणि हा जो आपण कांदा तीन कांदे घेतलेले बारीक केलेले ते यामध्ये घालूया. तेही छान मस्तपैकी फ्राय करून घेऊया. आणि हा जो कढीपत्ता आहे तो मी विसरून गेलेली फोडणीला टाकायचा, मी वरून घालते. चला तर मस्त असं फ्राय करून घेऊया. आणि त्यामध्ये लगेच मी हा जो टॅमॅटो बारीक एकदम बघा किती बारीक केलाय मी, खूपच बारीक केलाय, तो आपण यामध्ये छान असं मस्तपैकी शिजवून घेऊया तेल सुटेपर्यंत. मी काय करते, यावरती झाकण ठेवते. झाकण ठेवण्याच्या आधी मी यामध्ये थोडासा मीठ घालते, जेणेकरून कांदा टोमॅटो पटकन शिजला पाहिजे, त्याच्यामुळे छान असा हलवते आणि याच्यामध्ये पाच मिनिटं शिजून देते त्याला. चला तर आपण बघा छान असं तेल सुटलंय आणि आपण काय करूया, वास तर एवढा सुंदर सुटलाय ना, खतरनाक. चला तर मग आपण इथे काय करणार आहे, एक चम्मच हळद घालूया, एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच आपण थोडी आपण हळद टाकलेली आहे, त्यानंतर मी धन्याची पावडर टाकली, एक चम्मच मी ते मसाला घेतलाय, अजून थोडा टाकूया आपण दोन चम्मच. त्यानंतर इथे एक चम्मच मी गरम मसाला घेतलाय आणि हा आपला तरीचा मसाला एक चम्मच. चला तर मस्त याला असं हलवून घेऊया छान छान असं शिजवून घेऊया परत तेल सुटेपर्यंत. बघा जर तुम्ही टोमॅटो आणि कांदा जर खूप बारीक केलेला असेल ना तर आपल्याला वाटणाची काहीही गरज लागणार नाहीये.
हा हा छानच वास सुटलेला आहे. चला तर मग यामध्ये घालूया थोडंसं मीठ. मी पहिला पण थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता मी थोडंसं टाकलंय. मिठाचं प्रमाण कमीच टाका. मग आता मी हे जे आपण घेतलेले आहे पनीर टिक्का मसाला, हा पॉकेट कुठल्याही दुकानामध्ये तुम्ही गेले तर तुम्हाला भेटून जाईल. आपल्याला काय करायचंय, पूर्ण याच्यामध्ये ॲड करायचंय. तुम्ही पाव किलो जरी आणली पनीर, पनीर जरी पाव किलो आणला, अर्धा किलो आणला तर त्यामध्ये पूर्ण हा एक पॉकेट तुम्ही ॲड करा छान, आणि मस्त असा हलवून घ्या मसाला. माझ्या मुलींना पनीरची भाजी खूप आवडते. दोन तीन दिवस झाले बोलत होते मम्मी पनीर बनव पनीर बनव. चला छान, आता याच्यामध्ये आपण काय करूया, हे बघा पाणी घेतलेलं आहे अर्धा ग्लास, त्यामध्ये पाणी टाकूया थोडंसं छान. आपल्याला जास्त पाणी नाही करायचं टाकायचं त्याच्यामध्ये, थोडी आपल्याला ग्रेव्ही ठेवायची फक्त बस, बाकी काय नाही. थोडंसं पाणी आणखी ॲड करते आणि चांगलं याला छान असं उकळ येऊ द्या. थोडंसं उकळ आल्यानंतर आपल्याला हे पनीर त्याच्यामध्ये घालायचं. चला तर बघा छान अशी तरी आलेली आहे. मस्त हलवून घेऊया. थोडासा गॅस कमी करूया आपण आणि हे जे पनीर घेतलेलं आहे आपण ते सगळं यामध्ये घालूया. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीत आहे हे पनीर बनवायचं बोललं तर. जर तुम्हाला पनीर बनवता येत नसेल तर माझी रेसिपी बघा आणि पनीर नक्की बनवा. खायला पण छान, दिसायला पण छान आहे बघा. यामध्ये मग मी काय करणार आहे, थोडी साखर घेतलेली अर्धा चमच. चला मग याला आपण काय करूया, थोडं हलवूया आणि झाकण ठेवूया. चला तर बघूया आपण, छान झाली ना भाजी आपली. वाव, खूप सुंदर दिसते बघा. आणि आपल्याला यामध्ये घालायचंय थोडं अमूल बटर. हा अमूल बटर आहे, थोडं मी यात घालणार आहे. आणि छान अशी वरतून कोथिंबीर सोडणार आहे.
मस्त असं पाच मिनटं, दोन मिनटं झाकण ठेवूया आपण. चला तर बघूया. वा, सुंदर भाजी झाली आहे. आता गॅस बंद करूया. आणि बघा तुम्ही, तरी जी आहे ना आपली, आपण जे अमूल बटर टाकलं ना त्या त्याची बघा, आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाटण वाटलेलं नाहीये, पण जर कोणी बघितलं तर वाटेल की वाटण केलेलं आहे ना. अशा प्रकारे जर तुम्ही भाजी तुमच्या घरी कधी पाहुणे वगैरे आले आणि अशा प्रकारे जर भाजी बनवून दिली तर दोन चपात्या चांगल्या जास्तच खातील. चला तर मला तर आता वेट करू नाही वाटत आहे. वा, काय भाजी दिसते छान. आणि तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, नाहीतर मग नान रोटीसोबत खाऊ शकता. तर वाव, एवढी सुंदर भाजी झालेली आहे अशा प्रकारे. तर बघा, बघू शकता, खूप भन्नाट लागेल आणि दिसायला पण छान आहे. जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे पाच मिनटं माझ्यासाठी काढा. धन्यवाद.